किडनीचा प्रॉब्लेम इथं 100% सक्सेसफुली चांगला होऊ शकतो. माझं नाव विष्णू अंकर बावस्कर, मुक्काम धावडा, पोस्ट आमठाणा, तालुका सिल्लोड, डिस्ट्रिक्ट संभाजीनगर. मला बऱ्याच दिवसापासून तकलीफ होती, तर मी बरेच हॉस्पिटल मी पहिले जाऊन आलो, परंतु अचानक श्वास वाढल्यामुळे मला एकदम परेशानी व्हायला लागली. त्यावेळेस ॲम्ब्युलन्समध्ये ते सिलेंडर लावून मला धूत हॉस्पिटलमध्ये आणले होते. तर आपले मयूर साहेब यांनी येऊन बघितले. त्यावेळेस ICUमध्ये ॲडमिट केले, कारण मला पण स्वतःला भरोसा नव्हता की मी राहील म्हणून. परंतु त्यांनी जे चेक केलं समजा, त्याच्यामध्ये मला हे कळालं की बुवा त्यांनी पण सांगितलं आहे, मला ऐकू सगळं येत होतं, फक्त बोलता येत नव्हतं, कारण ते सिलेंडर वगैरे लावलेले होते म्हणून गॅस. तर मयूर साहेबांनी सांगितलं की बाबा तुमचा किडनीचा पण प्रॉब्लेम आहे, म्हणजे जास्त समस्या म्हणून सुजन पण आहे, त्याच्यामुळे लवगी वगैरे सगळं बंद झालं होतं. तर त्यांनी जे ट्रीटमेंट सुरू केलं समजा, ते दम्मा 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 मला थोडा आराम पडायला लागला. त्यानंतर त्यांनी डायलेसिस केले, तर ते डायलेसिस 7 वेळेस केले. त्यानंतर मी श्वास पण घ्यायला लागलो चांगला, लवगी पण व्हायला लागली, म्हणजे सगळे माझं व्यवस्थित व्हायला लागलं. आणि इथले जे डॉक्टरांचं सगळी व्यवस्था पाहून आणि सर्व जे बी सहकारी आहे, जे काम करणारे त्यांचं पण काम म्हणजे साफसफाई, टायमावर दवा देणं, सगळं म्हणजे व्यवस्थित काम होतं त्यांचं. त्यामुळे हे किडनीच्या प्रॉब्लेमसाठी कोणीही घाबरू नका, कारण किडनीचा प्रॉब्लेम इथं 100% सक्सेसफुली चांगला होऊ शकतो.